शहरातील मुकुंदवाडी छत्रपती कॉलनी N2 CIDCO येथील नागरिकांचा पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न मार्गी लावण्यासाठी आज महानगरपालिका मुख्य कार्यालयासमोर जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट मिलिंद पाटील यांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे. Mukundwadi Chhatrapati colony N2 CIDCO plot number 1 ते 89 सर्वे नंबर 17-22 येथील नागरिकांनी पिण्याच्या पाण्यासाठी या भागातील लोकप्रतिनिधी यांना निवेदन देऊन देखील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवला नाही. येथील नागरिकांना पाण्यासाठी वनवन भटकंती करावी लागत आहे. मात्र लोकप्रतिनिधींनी या गंभीर प्रश्नाकडे लक्ष दिले नाही. अखेर आज वकिलांनीच न्याय हक्काच्या मागणीसाठी महानगरपालिका मुख्य कार्यालयासमोर आमरण उपोषणास सुरुवात केली आहे.
काही वस्त्यांना महानगरपालिकेने त्यांच्या पाईपलाईनमध्ये पाणी सोडलं, परंतु प्लॉट नंबर 1 ते 89 छत्रपती कॉलनी येथील वसाहतीमध्ये त्यांनी काही पाणी सोडलेलं नाही. याचं कारण आम्ही वेळोवेळी आमचे जे काही निवेदन होते त्याच्यानुसार आम्ही त्यांना विचारण्याचा प्रयत्न केला. महानगरपालिकांनी याचं कुठलंही असं उत्तर दिलं नाही. ते सगळे निवेदन जमा करून घेतले आणि ते त्यांच्याजवळ असेल किंवा त्यांनी रद्दीत फेकले असेल, मी सांगू शकत नाही, परंतु आम्ही निवेदन दिलेले त्याच्या ओसी आमच्याजवळ आहेत. दुसरी गोष्ट, या संदर्भात आम्ही आमचे स्थानिक नेते बागडे साहेब असो, जे राज्यपाल आहे राजस्थानचे सध्या, त्याच्यानंतर गटनेते असो, तिथले स्थानिक नगरसेवक असो, म्हणजे प्रत्येकाजवळ आम्ही निवेदन दिल्यानंतरही जर आमचा पाण्याचा प्रश्न सुटत नसेल तर आम्हाला शेवटी पर्याय म्हणून एक आमरण उपोषणाशिवाय पर्याय राहिला नाही. कारण उपोषण महात्मा गांधींनी देशाचं स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जसा प्रयत्न केला तसाच प्रयत्न माझ्या कॉलनीसाठी मला पाणी मिळवण्यासाठी करायला लागतो. ही म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ही फार वाईट बाब आहे. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले आदरणीय पंतप्रधानजी मोदीजी आपल्या भाषणात नेहमी सांगतात की नाही का, हर घर नल हो और हर नल में पाणी हो. ज्यावेळेस असा नारा घेऊन ते देशात येतात, देशाच्या लोकांना सांगतात, त्यावेळेस इथं छत्रपती संभाजीनगरमध्ये हा जो नारा आहे हा कुठेतरी कमी पडताना दिसतो. म्हणजे एक तर एककडं सरकार सांगते की प्रत्येकाच्या घरात पाणी द्या, दुसरीकडं आपली महानगरपालिका याला वंचित, इथल्या स्थानिकांना वंचित ठेवतात. यापेक्षा वाईट परिस्थिती हे जर शहरात आहे शहरात मग ग्रामीणमध्ये किती किती मोठ्या प्रमाणात पाण्याचे हाल असतील याच्यावरून हे सिद्ध होतं. म्हणजे आज आपण एकीकडे देश म्हणतोय की आपण फार मोठं होत चाललेलो आहे, इथं ज्या गरजा आहेत, मनुष्य मूलभूत गरजा आहेत, त्यात जर पूर्ण होत नसेल तर देशाची प्रगती होती का अधोगती होती हे याच्यावरून दिसून येतं. आणि मी एक वकील असून सुद्धा जर मलाच न्याय भेटत नसेल आणि मी न्यायासाठी मला उपोषण करायला लागत असेल महानगरपालिका, तर मग ह्याच्या
समस्या, सगळ्यात महत्त्वाची समस्या म्हणजे पाण्याची समस्या. सर, महिलांना सकाळी उठल्यापासून तर रात्रीपर्यंत पाण्यासाठी त्रास सहन करावा लागतो आणि गेल्या कित्येक वर्षापासून आम्ही हा त्रास सहन करतोय. महानगरपालिकेने पाण्याची पाईपलाईन टाकलेली असताना सुद्धा आम्हाला पाणी मिळत नाही आणि कारण असं सांगताय की एका ठिकाणी ब्लॉक आहे. आमच्या आजूबाजूला संघर्ष नगरला, पायलट बाबा नगरीला आणि मुकुंदवाडी ह्या ठिकाणी पाणी असून सुद्धा आम्हाला पाणी का नाही मिळत आहे? आम्ही यासाठी नगरसेवक, आमदार, खासदार सर्वांना भेटलो, यांना पत्रही दिले, तरी सुद्धा याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नाही. म्हणून आमच्या इथे आमरण उपोषण हा एक मुद्दा मांडण्यात आला आणि म्हणून माझे मिस्टर आमरण उपोषणाला बसले आहे. मला
90 घर आहेत सगळे, म्हणून सिडकोचे प्लाट आहेत, मोठे मोठे बंगले बांधलेत आम्ही, 2-2 4-4 लाख दंड भरलेत ना, महानगरपालिकेचा टॅक्स भरतो, सिडकोचा टॅक्स भरतो, विमानतळाचा आम्हाला किती त्रास आहे सगळं आम्ही सहन करतो, पण आम्हाला पाणी, मेन पाण्याचा त्रास नाही पाहिजे. आम्ही संघर्ष किती दिवस करावा लागणार आहे आम्हाला संघर्ष? महानगरपालिकेत आम्ही चकरा मारून मारून महिला पण कंटाळून गेल्या, महिलाला खूप त्रास होतो या पाणी नाही म्हणून. आजूबाजूला चौकट पाणी आहे, फक्त आमच्या संभाजीनगरमध्ये राहून बी आमच्या छत्रपती कॉलनीत पाणी नाहीये. 10 वर्षापासून आम्ही हा पाण्याचा त्रास काढतो. आता आमचा हा माणूस उपोषणाला बसलेला आहे, हा मेन माणूस आहे, याला जबाबदार सगळं हे महानगरपालिकातले लोकच आहेत सगळे. टॅक्स आमच्याकडून एक दिवस लेट झाला, टॅक्स आमची.